महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
माननीय आमचे राहुल गांधीजी हे पंतप्रधानांचे उमेदवार राहतील.
राहुल गांधीच होणार पंतप्रधान, डॉक्टर मारोती क्यातमवार यांचे वक्तव्य. वसमत येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मारोती क्यातमवार यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले की इंडिया आघाडीकडून पंतप्रधान राहुल गांधी हेच होतील. तसेच ईव्हीएम मशीन घोटाळा सुद्धा होणार नाही. ईव्हीएम घोटाळा करण्याचा प्रकार सरकारने केला तर जनताही गप्प बसणार नाही. ईव्हीएम घोटाळाही होणार नाही, असे स्पष्ट मत डॉक्टर एम आर क्यातमवार यांनी मांडले. सरकार विरुद्ध जनतेचा कल दिसत असल्यामुळे या लोकसभेमध्ये भाजप सरकारला फटका बसणार असल्याचेही ते बोलताना म्हणाले. तसेच महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या पस्तीस जागा निवडून येणार असल्याचे भाकीत त्यांनी केले आहे.
सर्वप्रथम पत्रकार इथं आले त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी ती मुलाखत माझी घेतली घेत आहेत. आता आपल्या लोकसभेच्या मला वाटतं चौथं चरण संपलेलं आहे, आणखी मला वाटतं तीन चरण राहिलेले आहेत. तर एक अंदाज बघता नक्कीच हे जी निवडणूक आहे ही निवडणूक ह्या सरकारच्या विरोधात आहे. त्यामुळे हिंगोली लोकसभेची सीट महाविकास आघाडीचे आमचे आष्टीकर साहेब हे निवडून येणार याची शंभर टक्के गॅरंटी आमच्याकडे आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी पस्तीस जागा जिंकेल आणि भारतामध्ये आता जर बघितलं वातावरण, त्यांचा जो चारशे पारचा नारा आहे तो चुकीचा होता किंवा चुकीचा आहे हे सिद्ध होत आहे. कारण प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या सरकारच्या विरोधात वातावरण आहे. त्याचं कारणच असं आहे की हे चारशे पारचा नारा हा चुकीचा आहे. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर, महागाईच्या मुद्द्यावर, शेतकऱ्याच्या शेतीमालाला जे भाव मिळतो त्या संदर्भात किंवा आता पेट्रोल आणि गॅसचे भाव जे वाढले त्या संदर्भात हे सरकार बोलायला तयार नाही. म्हणून हे सरकार नक्की ह्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चारशे पारच काय अडीचशे पार पण होणार नाहीत याची मला शाश्वती आहे. आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला बहुमत मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
मुंबईमध्ये रॅली झाली म मोदी यांची, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मे मेट्रोसारख्या रेल्वे रुकवल्या.
एक पंतप्रधान जे दहा वर्ष आपण म्हणतो की यशस्वी पंतप्रधान, ज्यांना आपण विश्वगुरू म्हणतो, त्यांनी अशी रॅली काढायची गरजच नाही. जर त्यांचं काम आहे, विकास आहे तर काढायची गरजच नाही. इव्हन मी तुम्हाला सांगतो की बावीस जानेवारीला त्यांनी जी राम मंदिरांची स्थापना केली प्रभू रामचंद्राचं, तर त्यावेळेला त्यांना असं वाटत होतं की बाबा आपण शंभर टक्के चारशेच्या पार होऊ, परंतु वातावरण जर बघितलं तर लोकांना असं तुम्ही धार्मिक भूलतापा देऊन जे दहा वर्ष राज्य केलेलं आहे, धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये फूट पाडून जे त्यांनी राज्य केलेलं आहे हे चुकीचं आहे. यांची नीती कोणती आहे? फोडा आणि जोडा. यांना लक्षात आलं होतं की बाबा धर्माधर्मात जाती जातीमध्ये फूट पाडायची आणि त्या वोट डिव्हायडेशनचा फायदा घ्यायचा आणि आपण राज्य करायचं. आणि विकासाबद्दल त्यांनी काहीच बोलायची गरज वाटत नाही त्यांना. का वाटत नाही? कारण फोडायचं आणि झो राज्य करायचं. मध्ये मध्ये ओबीसी आणि मराठाची त्यांनी भांडणं लावली होती. अगोदर हिंदू मुस्लिमचे लावले होते, नंतर पक्षापक्षामध्ये त्यांनी फोडले, पक्ष फोडले. तर सांगण्याचा मुद्दा, त्यांना रोड शो करायला लावायची गरज जे पडायलेली आहे, कारण त्यांचे आता त्यांना लक्षात आलेलं आहे की आपलं सरकार पडतंय, म्हणून माननीय पंतप्रधान सारख्या माणसाला गल्ली गल्लीमध्ये फिरावं लागत आहे. म्हणून रोड शो जो केलेला आहे तो चुकीचा आहे. आणि तिथली मुंबईची जनता एवढी हुशार आहे की तुम्हाला रोड शोची किंवा भाषणबाजीची गरज नाही, त्यांना लगेच कळतं की कोणाला मत द्यायचं.
बरोबर.
आणि ज्या अर्थी पंतप्रधान रोड शो करतात याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली.
मोदी सरकार अ, लोकसभेची निवडणूक मोदी गॅरंटी या याच्यावर लढवते. काय वाटतंय, मोदीची गॅरंटी काय आहे?
मोदीची गॅरंटी नाही हे लक्षात आलं ना लोकांना. मोदींची गॅरंटी काय आहे? पंधरा लाखची गॅरंटी आहे का नाही? दोन करोड रोजगारची गॅरंटी आहे का नाही? मोदी गॅरंटी कशाची द्यायलेत की बाबा जे तेव्हा म्हणले होते की बाबा पेट्रोल शंभर रुपयाचं ते आता हजार करतील, ते म्हटले होते ना तेव्हा मागे एकदा टे हे ये तो अभी टेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
टेलर बाकी आहे.
माझं त्यांना प्रश्न आहे की बाबा तुमचं टेलर हा शंभर रुपये पेट्रोल आहे आणि मग पिक्चर काय हजार रुपये पेट्रोल आहे किंवा हजार रुपये गॅस आता आहे हे टेलर आहे तर दहा हजार रुपये गॅस होणार हे पिक्चर आहे का तुमचा? तर हे चुकीचं आहे. मोदीची गॅरंटी नाहीये. मी तर असं म्हणेल की चीन के माल का, चीन के सामान का और मोदी के जुबान का कुछ भरोसा नहीं.
सर, बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ई एमसारख्या मशिनी बदलावू लागल्या, कुठे C C T V footage दोन दोन तास बंद होते. काय वाटतंय अशा याच्यावर?
हा, आता परत ई व्ही एमचा मुद्दा काढलेला आहे. बऱ्याच जणाला असं वाटतं की ह्या वेळेला जरी ह्या सरकारच्या विरोधात वातावरण असेल तर ई व्ही एममध्ये काही घोटाळा होईल का, अशी जी शंका आहे. तर मी तुम्हाला हे पहिली माझी मुलाखत आहे पूर्ण भारतामध्ये, मी आज सांगतोय की ई व्ही एम घोटाळा पण होणार नाही. कारण मागे जरी केला असेल का का केला आपल्याला माहीत नाही, पण या वेळेला ई व्ही एम घोटाळा होणार नाही. कारण वातावरण एवढं विरोधात आहे की इलेक्शनच्या वेळेला जर ई व्ही एम मशीन जर बंद पडत होते तर लोकांनी जाळपोळ केली, मशिनी जाळून टाकल्या, मशिनीवर हातोडा कुऱ्हाडीने ते फोडून टाकल्यात. एवढा राग लोकांच्या मनामध्ये आहे. जर अधिकाऱ्यांनी काय घोळ करायचा प्रयत्न केला तर त्यावेळेला नक्कीच जनता त्यांच्या विरुद्ध उठवेल. आणि मला ह्याची गॅरंटी आहे की ई व्ही एममध्ये सुद्धा ते काही काळी करणार नाहीत किंवा घोटाळा करणार नाही.
एकंदरीत भारतात काय परिस्थिती राहील?
हे भा भारताची परिस्थिती सांगितली की बाबा महाविकास आघाडीला आम्हाला दोनशे सत्तर सगळ्यांच्या म्हणजे इंडिया आघाडीला सगळेजण मिळून दोनशे सत्तरची आम्हाला मिळू शकतात जागा लोकसभेची.
बहुमत.
चारशे पार नाऱ्याबद्दल काय सांगाल?
सांगितलं चारशे पारचा नारा हा चुकीचा आहे. त्यांना चारशे पारचा नाराच हा त्यांना घाटा करतो. कारण का चारशे पाचचा नारा यांना का पाहिजे? तर लोकांना वाटायला की बाबा तुम्हाला दोन वेळा आम्ही बहुमत देऊन सुद्धा तुम्ही चारशे पार नारा का दिला? कारण तुम्हाला घटना बदलायची आहे का? ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जी घटना लिहिली, ज्या घटनेच्या आधारे सामान्य माणूस चहावाला पंतप्रधान झाला, तर तीच तुम्ही घटना बदलण्यासाठी तुम्ही चारशे पारचा नारा दिला का? ही जनतेमध्ये भावना आहे. म्हणून चारशे पारचा नारा हा चुकीचा ठरलेला आहे.
लोकसभा झाल्याच्या नंतर जे काय भाजपसोबत युतीमध्ये जे पक्ष आहेत, शिंदे गट असो, अजित पवार, यांचं काय होईल?
शिंदे गट आणि अजित पवार गट यांना मला तर वाटते की बाबा आता ज्यांनी ते उभा केलेल्या जागा जास्तीत जास्त एक ते दोन जागा येतील शिंदे गट साहेबांना आणि अजित पवार गटांना एकही जागा येणार आहे असा माझा अंदाज आहे. त्यामुळे त्यांचं भवितव्य त्यांना आताच कळालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की माननीय पवार साहेब सध्या not reachable आहे.
जी निवडणूक आहे ही कोणत्या मुद्द्यावर सगळ्यात जास्त?
हा आजची आपल्या भारतामध्ये जी लोकशाही सगळ्यात पूर्ण भारता जगामध्ये एकदम मोठी लोकशाही आहे आणि सगळ्यात चांगली लोकशाही आहे, आदर्श लोकशाही आहे. तर ही आजची जी निवडणूक आहे लोकसभेची, ही वेगळी निवडणूक कशासाठी आहे? ही वेगळी निवडणूक ह्याच्यासाठी आहे की ह्या निवडणुकीमध्ये हुकुमशाही विरुद्ध लोकशाही हा एक मुद्दा आहे की आपल्याला लोकशाही टिकून ठेवायची आहे. म्हणून दुसरा मुद्दा आहे की सरकार विरुद्ध जनता. बघितलं असेल तुम्ही, पहिलं कसं होतं, सरकार विरुद्ध विरोधी पक्ष, तसं नाहीये. या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय आहे की सरकार विरुद्ध जनता, आणि तिसरं आहे की घटना, संविधान आपल्याला वाचवायचं आहे. ह्या तीन मुद्द्यावर ही निवडणुका होत आहेत आणि नक्कीच या तीन मुद्द्यावर निवडणुका झाल्यानंतर लोकशाहीचा विजय होईल अशी मला खात्री आहे. जे आता हुकुमशाहीचं राज्य चाललेलं आहे हे चुकीचं आहे, म्हणून लोकशाही टिकवण्यासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. शेतीमालाला भाव याबद्दल लोकांमध्ये भयंकर रोष आहे, कारण हे सरकार त्याबद्दल बोलायला तयार नाही. म्हणून काही स्टेटमेंट घेऊन काही बोलायचं असं सध्या माननीय पंतप्रधान आणि त्यांच्या सहकार्याची भाषणं चालू आहेत, मुद्द्यावरती बोलायला तयार नाही. शंभर टक्के मिळेल, कारण उद्धव साहेबांनी सगळ्यात चांगलं काय केलेलं आहे, ज्या वेळेला मुख्यमंत्र्याचा राजीनामा दिला, नीतिमत्तेला धरून दिलेला आहे. आणि याच्या उलट शिंदे सरकार ज्या वेळेला कोर्टाचा निर्णय लागला तर कोर्ट असं म्हटलेलं आहे की बाबा जर उद्धव साहेबांनी राजीनामा दिला नसता तर हा निर्णय वेगळा लागला असता. याचा अर्थ काय की उद्धव साहेबांनी राजीनामा का दिला, नीतिमत्तेला धरून दिला. कोर्ट काय म्हणते, जर राजीनामा दिला नसता तर शिंदे सरकार राहिलं नसतं. तुम्ही कोर्टाचा निकाल वाचा.
परंतु यांच्याकडे ते नीतिमत्ताच नाही. हे सरकार घटनाबाह्य आहे, म्हणून सहानुभूती ही ठाकरे साहेबांकडे जाणार आहे आणि त्याचबरोबर शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेबांकडे सुद्धा सहानुभूतीची लाट या महाराष्ट्रामध्ये आहे.
या आघाडीकडून मुख पंतप्रधान पदासाठी कोण असेल?
पंतप्रधानासाठी जेव्हा आपली इंडिया आघाडीचं बहुमत येईल, काठावर बहुमत येण्याची शक्यता आहे, तर माननीय आमचे राहुल गांधीजी हे पंतप्रधानांचे उमेदवार राहतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.